नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे महाराष्ट्रातील पहिले यावरील काही महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर या आनंदीबाई जोशी होत्या. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोठे बांधण्यात आला? महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा सिंधुदुर्ग येथे बांधण्यात आला. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 3, मुलींची पहिली शाळा कोठे सुरू करण्यात आली? तर ती पुणे येथे सुरू करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण हे होते. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल हे श्रीप्रकाश हे होते. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण होती? महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल ही विजयालक्ष्मी पंडित ह्या होत्या. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होती? महाराष्ट्राची पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका ही सावित्रीबाई फुले ह्या होत्या. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण हे गंगापूर धरण हे आहे. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रात पहिली कापड गिरण कोठे सुरू करण्यात आली? महाराष्ट्रात पहिली कापड गिरण ही मुंबई येथे सुरू करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 10, पहिली सहकारी सूतगिरणी कोठे सुरू करण्यात आली? पहिली सहकारी सूतगिरणी ही इचलकरंजी, कोल्हापूर येथे सुरू करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? महाराष्ट्रात पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? तर ती सातारा येथे सुरू करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र हे ज्ञानप्रकाश हे होते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा वर्धा जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 15, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण होते? भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन हे धोंडो केशव कर्वे हे होते. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 16, पहिले आकाशवाणी केंद्र कोठे सुरू करण्यात आले? पहिले आकाशवाणी केंद्र हे मुंबई येथे सुरू करण्यात आले. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प हा जमसांदे देवगड हा आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 18, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य हे कर्नाळा पक्षी अभयारण्य हे आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर तो सुरेंद्र चव्हाण हा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला? महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला? तर तो प्रवरानगर येथे सुरू करण्यात आला. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प हा तारापूर हा आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 22, राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला पहिला मराठी चित्रपट कोणता? तर राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला पहिला मराठी चित्रपट श्यामची आई हा आहे. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. आणि दुसरा श्वास हा दुसरा मराठी चित्रपट आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, ICC cricket संघटनेचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? तर शरद पवार हे ICC cricket संघटनेचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होऊन गेले. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजिन चालक कोण? महाराष्ट्रातील पहिली महिला इंजिन रेल्वे चालक ही सुरेखा भोसले ह्या होत्या. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 25, भारताचे राष्ट्रपती पद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? भारताचे राष्ट्रपतीपद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला ही प्रतिभाताई ह्या होत्या. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 26, मुलींची पहिली शाळा कोठे सुरू करण्यात आली? मुलींची पहिली शाळा पुणे येथे सुरू करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 4 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? महाराष्ट्रातील राधानगरी हे महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य होते. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर ते मुंबई विद्यापीठ हे आहे. ऑप्शन क्रमांक 3 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका कोणती? तर बृहन्मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका आहे. ऑप्शन क्रमांक 2 तुमचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न आहे, पहिली रेल्वे कोठे सुरू करण्यात आली वाफेच्या इंजिनवरील? तर ती मुंबई ते ठाणे येथे सुरू करण्यात आली. ऑप्शन क्रमांक 1 तुमचं योग्य उत्तर असणार आहे.